सत्कार समारंभाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे या राज्याचे तरुण नेते महाराष्ट्र राज्याचे ग्राम विकास मंत्री आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय भाऊ ज्यांच्या मैत्रीनं संबंध महाराष्ट्रामध्ये एक चर्चा केली जाते असे आहे आपल्या लोकसभेचे माजी खासदार आणि ज्यांनी आपल्या पाच वर्षाच्या काळामध्ये मतदारसंघामध्ये काम कशा पद्धतीनं करावं विकासाची काम असे सन्माननीय माजी खासदार निंबाळकर दादा आपल्या तालुक्याचे तरुण आणि लोकप्रिय आमदार आमचे सहकारी सन्माननीय बाबासाहेब देशमुख आपल्या तालुक्याचे माजी आमदार आणि गेल्या पाच वर्षाच्या काळामध्ये विकासाची काम कशा पद्धतीनं राज्याचा पैसा आपल्या मतदारसंघामध्ये आणावा असे आपल्या तालुक्याचे माजी आमदार आमचे सहकारी बापू या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित असलेले दुसरे आमचे तरुण नेते डॉक्टर अनिकेत देशमुख ज्येष्ठ नेते सन्माननीय भाऊ भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष माझे सहकारी सन्माननीय चेतन सिंह केदार या ठिकाणी उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे माजी अध्यक्ष शेटे सर भारतीय जनता पक्षाच्या ज्येष्ठ नेते आमच्या भगिनी सन्माननीय नागरिकाई या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले मोहोळचे माजी नगराध्यक्ष सन्माननीय बारसकर साहेब सर्वच पक्षाचे अध्यक्ष पदाधिकारी जिल्हा परिषदेचे सदस्य व्यासपीठावर सर्व असलेले माजी नगराध्यक्ष नगरसेवक सगळे सदस्य आणि एवढ्या मोठ्या संख्येनं अतिशय उत्स्फूर्तपणानं भाऊंचं स्वागत करणारे सर्वच पक्षी या ठिकाणी उपस्थित असलेले कार्यकर्ते आज या सत्काराच्या निमित्तानं मानदेशा परंपरेने दुष्काळी तालुक्यामध्ये एका अतिशय सर्वसामान्य कुटुंबामध्ये जन्म घेतला ज्यांचे वडील स्वस्त धान्य दुकानदार म्हणून त्या गावामध्ये होते नुकतच पिताच छत्र पालकमंत्र्यांचं हरपलेलं आहे या वडिलांच्या आणि आई वडिलांच्या आशीर्वादाने आणि स्वतःच्या कर्तृत्वानं मान तालुका सुजलाम सुपलाम ज्यांनी केला ते पालकमंत्री आदरणीय निंबाळकर दादाच्या सहकार्यानं जिल्ह्याला लाभलेले आहेत पालकमंत्री महोदय या निमित्तानं मैत्रीला जागणारा एक तरुण नेता म्हणून मी निश्चितपणानं आपलं या ठिकाणी अभिनंदन करेल सर्वसामान्य कुटुंबामधले बाळासाहेब ऐरंडे गेली अनेक वर्षाची आपली मैत्री सगळेच पक्षाचे मंडळी दिग्गज नेते मंडळी बाजूला थांबली आणि बाळू न सांगितलं मी साधा भोळा आहे पण बाळू एवढं सगळं गोळा करायची कला फक्त तुझ्यातच आहे हे निश्चितपणाने मी या ठिकाणी सांगेन खंडीवर कस मांडी आठ ठेवावं हे बाळू तुला चांगलं माहिती मी काय आता त्यात जास्त फिरत नाही मी पुन्हा जया भाऊला खाजगीच सांगेन भाऊ पालकमंत्री म्हणून तुम्ही तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये आल्यानंतर तसं मंत्र्यांना मोकळं काय आम्ही या निमित्तानं ना सोडणार नाही एवढा मोठा हार घातलाय बापू निरा आणि निराजेवाडीचं पाणी हे आमच्या मतदारसंघातले एक दोन प्रश्न आहे मी आपल्याला या निमित्तानं भाऊ विनंती करेन की राजेवाडीचं पाणी आम्हाला उन्हाळ्यात दोन पाळ्या सुरुवातीपासून मिळाल्या होत्या पाणी आता वरून भरपूर येते तुमच्या शब्दावर राजेवाडी दोन वेळा भरून घेऊ पण सांगोला तालुक्याला या फट या राजावळीचं पाणी उन्हाळ्यामध्ये दोन पाळ्या मिळाव्यात अशी मी या निमित्तानं विनंती करतो निरा उजवा कालव्यामधून आम्हाला ना उन्हाळी चार आणि पाच मध्ये नेहमी आपल्या तालुक्याच्या वाटेला भाऊ आमची दादा आमची परिस्थिती कशी सगळ्या योजनेमध्ये आम्ही टेल आहोत शेवटी आम्ही भाऊ म्हैसाळ आम्ही शेवटी निळा उजव्याला शेवटी टेंबूला शेवटे फक्त एकच उपसा सिंचन योजना स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे बापू ती फक्त डायरेक्ट आपल्या तालुक्यामध्ये येते ती मागच्या ह्याच्यामध्ये आपणच सगळ्या मंडळींनी ती कार्यान्वित केलेली आहे मान नदी कोरडा नदी त्याला कॅनॉनच्या दर्जाची मागणी अनेक दिवसापासून आम्ही करतोय भाऊ आपल्या काळात काळामध्ये कारकिर्दीमध्ये तेवढी व्हावी आणि बाळासाहेबांनी सांगितलं की बंधारे आता आमचे जुने झालेले आहेत त्याला बॅरेगेटिंगचा दर्जा देऊन की इस्टिमेट वाढवून करा सगळं मंजूर करा आणि सगळ्याच्या सगळं काम बाळासाहेब आपणच <imbalance> <Police> ते सगळं पूर्ण करूया ही मी त्यांनाही विनंती करतो त्यामुळे काळजी करायचं कारण नाही परवा बापू एस टी महामंडळातल्या मंत्र्यांना भेटला आणि त्या ठिकाणी एस टीची मागणी केली त्यांनी सकारात्मक सकारात्मक दर्शवलेलं आहे या ठिकाणी आमचा भाऊ ग्रामीण भागातल्या शाळेला येणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या खूप आहे आज एस टीचं सगळं शिष्टमंडळ आलं होतं त्यांनी मागणी केलेली आहे बापूंनी मागणी अगोदर केलेली आहे आपण पालकमंत्री म्हणून गेल्यानंतर एक वीस पंचवीस नवीन गाड्या हे आमच्या डेपोला मिळाव्यात अशी तालुक्याच्या वतीने मी या ठिकाणी मागणी करतोय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे योजनेचे काम लवकरात लवकर पूर्ण व्हावे यासाठी एक आढावा बैठक तुम्ही सगळ्यांना घेऊन त्या ठिकाणी करावी अशी एक विनंती या निमित्ताने करतो ग्रामपंचायतला ऑनलाईन टेंडरची प्रक्रिया पंधरा लाखावर सध्या आहे त्याची मुदत वीस ते पंचवीस लाखापर्यंत आपल्या कारकिर्दीमध्ये व्हावी म्हणजे ग्रामपंचायतला आपल्या कामं करायला ते सोपं निश्चितपणानं होईल ग्रामपंचायत विविध आयोगाचा निधी ग्रामपंचायतच्या खात्यावर लवकरात लवकर जमा करावा अशी एक मी आपल्याला विनंती करेन त्याचबरोबर पंतप्रधान ग्राम सडक योजनेसाठी पंचवीस पंधरा या योजनेचा भरीव निधी या तालुक्याला मिळावा महाराष्ट्र जीवनपाधिकरणाच्या ऐंशीहून अधिक गावाला पिण्याच्या पाण्याची शिरवाई प्रादेशिक नळ पुरवठा योजना बंद आहे ती तात्काळ कार्यान्वित व्हावी वापरून गेल्यानंतर मिटिंग घेऊन आणि दूध उत्पादकाचं बरेच दिवस झालं शासनानं मंजूर केलंय पण अनुदान भाऊ अजून आम्हाला काही मिळालेलं नाही मुंबईला गेल्यानंतर एक सांगारा तालुक्याच्या ह्या विकास कामाची आपण बैठक घेऊन आपण आम्हाला सगळ्या मंडळीनं बोलवा निंबाळकर दादाने त्यावेळेला तुम्ही सुरुवात केली दादा आपण बापू त्या उद्घाटनाला आणि ते अनुदान त्यावेळेला मिटिंग घेऊन मंजूर झालं होतं भाऊ पण अजून काही मिळालेलं नाही ते आम्हाला तातडीने मिळावी अशी विनंती करतो सांगोला मंगळवडा तालुक्यातल्या चारा छावण्या आहेत पालकमंत्री महोदय गेली दहा पाच सहा वर्ष झालं सगळे आमचे छावणी चालक आता म्हणजे बर्बाद झालेले आहेत आता शेवटच्या टप्प्यात आहे आपण त्याला थोडासा हात लावला तर ती छावण्याची बिलतोय ताबडतोब निघतील त्याही बाबतीमध्ये मी आपल्याला विनंती करतोय राजेवाडी तलावातील पाणी सांगितलेलं आहे आणि शासनाच्या घरकुल योजनेतून मिळणाऱ्या वाळूच्या बाबतीमध्ये आपल्या कारकिर्दीमध्ये ठोस निर्णय व्हावा अशा मागण्या या निमित्तानं करतो आपण हो। या कार्यक्रमाला पालकमंत्री झाल्या झाल्या पहिल्यांदाच जिल्ह्यामध्ये आमच्या तालुक्याला वेळ दिला त्याबद्दल मी आपलं मनापासून आभार मानतो परंपरेनं आपणही दुष्काळी तालुक्यामध्ये हा आम्ही सगळ्या योजनेच्या टेल लावून पाणी बऱ्यापैकी तालुक्याला आलेलं आहे त्याला शिस्क लावावी एवढीच विनंती मी या निमित्तानं करतो तालुक्याच्या वतीने आपलं स्वागत करतो आणि थांबतो